नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मंत्रिमंडळाचे महत्त्वाचे निर्णय, विकसित महाराष्ट्र 2047 व्हिजन डॉक्युमेंटला मंजुरी. सुषमा अंधारेंचा रणजितसिंह नाईक निंबाळकरांवर हल्लाबोल, तुम्ही मला धमक्या द्या, मी अजून एक सिरीज ऐकवेल, अंधारेंचा इशारा. केंद्राची आठव्या वेतन आयोगाला मान्यता, 50 लाख कर्मचारी व 69 लाख पेन्शनधारकांना होणार फायदा. आणि महिला डॉक्टर आत्महत्येचे दिल्लीत पडसाद, राजधानीत युवा काँग्रेसचे आंदोलन, देवेंद्र फडणवीसांचा पुतळा जाळत राजीनाम्याची मागणी. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 6 वाजता बीड शहरातील छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण येथून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रन फॉर युनिटी या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा उपक्रम राष्ट्रीय ऐक्याचा संदेश देणारा असून देशाच्या विकासासाठी व समाजातील सर्व घटकांमध्ये ऐक्याचे बंध अधिक दृढ व्हावेत या हेतूने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. तरी या उपक्रमात पोलीस दल, शासकीय अधिकारी, कर्मचारी, विद्यार्थी, विविध संस्था, ज्येष्ठ नागरिक तसेच सर्वसामान्य नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावे असे आवाहन बीड_पोलिस दलातर्फे करण्यात आले. आज दिनांक 28/10/2025 रोजी गेवराई तालुक्यातील चकलंबा पोलिसांनी मालेगाव बुद्रुक शिवारातील गट क्रमांक 248 मधील शेतात लावलेली गांजाची झाडे उकळून तब्बल 42 किलो अंदाजे 12,55,000 रुपये गांजाचा मुद्देमाल जप्त केला असून श्रीराम बने या व्यक्तीने मालेगाव बुद्रुक येथील गट क्रमांक 248 मधील शेतात गांजाची झाडे लावून त्यांची जोपासना केली अशी गुप्त माहिती मिळाल्यावरून पोलिसांनी घटनास्थळी धाड टाकली असता गांजाची झाडे आढळून आली. यावेळी नायब तहसीलदार कट्टे व मंडळ अधिकारी यांच्या उपस्थितीत पंचनामा करून सर्व झाडे जप्त करण्यात आली असून एकूण 42 किलो गांजाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. त्याची अंदाजे किंमत 12,55,000 एवढी असल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणी चकलांबा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत व अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, SDPO Anil Katke यांच्या मार्गदर्शनाखाली चकलंबा पोलीस ठाण्याचे API Shri Sandeep Patil व त्यांच्या पथकाने केली. गेवराई तालुक्यातील तलवडा येथील वॉर्ड क्रमांक 3 मध्ये सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याचे काम सध्या सुरू असून यापूर्वीच या ठिकाणी नालीचे काम झालेले आहे. तरी हे काम कोणत्या योजनेच्या निधीमधून करण्यात येत आहे असा सवाल येथील रहिवासी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हा अध्यक्ष श्री शेख खिजर यांनी या कामाची पाहणी करणारे पंचायत समितीचे अभियंता सुतनाशे यांना केला असता माझ्याकडे अंदाजपत्रक नाही असे म्हणत उडवाउडवीची उत्तरे दिल्याने या कामाची आर्थिक तडजोडीतून पाठराखण हा अभियंता करत आहे का याची चौकशी गेवराई पंचायत समितीचे BDO माजी मंत्री बदामराव पंडित, बाळराजे पवार यांनी करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत असून जर या कामाची चौकशी न करताच बिल अदा केले तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येणार असेल श्री शेख खिजर व जयदेव शिंगणे यांनी गटविकास अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार ST प्रवर्गाचे आरक्षण मिळावे यासाठी 32 वर्षीय युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना गेवराई तालुक्यात आज घडली. मराठा आरक्षणासाठी हैदराबाद गॅजेट लागू केल्यानंतर त्याच गॅजेटप्रमाणे बंजारा समाजाला देखील ST प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी गेवराई तालुक्यातील केकत पांगरी येथील युवकाने सुसाईड नोट लिहून आत्महत्या केली. तसेच आत्महत्या करण्यापूर्वी त्याने सोशल मीडियावर एका व्हिडिओद्वारे आपण ST प्रवर्गाच्या आरक्षणासाठी आत्महत्या करत असल्याचे म्हटले आहे. प्रवीण बाबुराव जाधव वय 32 वर्षे असे सदरील युवकाचे नाव असून घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान संतप्त बंजारा समाज बांधवांनी या घटनेच्या निषेधार्थ गेवराई उपजिल्हा रुग्णालयासमोर अर्धा तास रस्ता रोको आंदोलन केल्याने वाहतूक ठप्प झाली होती. यावेळी यशराज पंडित, शिवराज पंडित, शिवसेनेचे उद्धव मडके व बंजारा समाजाचे नेते PT Chavan यांची उपस्थिती होती.
जिल्ह्यातील गेवराई तालुक्यामधील रामोनेक तांडा येथील आमचे सहकारी जे मागील बऱ्याच वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर होते, ते आमचे मित्र प्रवीण भाऊ जाधव यांनी आज बंजारा ST आरक्षणाचा जो मुद्दा महाराष्ट्रभर पेटलेला आहे, तर महाराष्ट्रभर पेटल्यानंतर सुद्धा सरकार जी याची दखल घेत नाही आहे, त्यापायी आज आमचा मित्र, आमचा भाऊ आज आम्हाला सोडून गेला. त्यानं सरकारच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी फाशी घेतलेली आहे. नक्कीच फाशी घेतल्यानंतर हे सगळं दुःख इथं सावरणार नाहीये, परंतु सरकारला आमची हात जोडून मायबाप सरकारला विनंती आहे की आता सरकारनं बंजारा समाजाचा अंत पाहू नये.
पाठीमागून येत असलेल्या भरधाव मोटारसायकलने दुसऱ्या मोटारसायकलला जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात एका तरुणाचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना गडी माजलगाव रोडवरील सिरसदेवीजवळ घडली. गेवराई तालुक्यातील खेरडा येथील अक्षय सुरेश त्रिभुवन वय 27 वर्षे हे दिनांक 26 ऑक्टोबर रोजी दुचाकीवरून खांडवी येथून गावाकडे जात असताना सिरसदेवीजवळ पाठीमागून येणाऱ्या दुसऱ्या एका भरधाव मोटारसायकलने त्रिभुवन यांच्या मोटारसायकलला जोराची धडक दिली. या अपघातात अक्षय त्रिभुवन हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र आज सकाळी उपचारादरम्यान त्यांचे निधन झाले.
आष्टी, पाटोदा व शिरूर मतदारसंघाचे आमदार सुरेश अण्णा धस यांच्या वतीने आष्टी येथील अद्वैत चंद्र निवासस्थानी आयोजित दिवाळी स्नेहमिलन व स्नेहभोजन कार्यक्रमाला तिन्ही तालुक्यातील कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमदार धस यांनी सामाजिक बांधिलकी जपत स्वर्गीय रामचंद्र दादा धस यांनी सुरू केलेली 5 दशकांची परंपरा कायम ठेवत दीपावली पाडव्याचा सण वंचित व भटक्या विमुक्त समाजातील बांधवांसोबत साजरा केला. तत्पूर्वी धस यांनी सणाची सुरुवात अतिवृष्टीने बाधित नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची भेट घेऊन केली. त्यानंतर मागील 3 दिवसांपासून आमदार सुरेश धस यांच्या निवासस्थानी दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. याप्रसंगी पाटोदा, आष्टी व शिरूर या तिन्ही तालुक्यातून डॉक्टर्स, वकील, अधिकारी, उद्योजक व सामाजिक कार्यकर्त्यांची आणि सर्वसामान्य नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. यावेळी आमदार सुरेश अण्णा धस, महानंद संचालिका प्राजक्ता काकू धस, युवा नेते जयदत्त आणि सागर धस यांनी सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. युवा दर्पण लाईव्हसाठी ॲडव्होकेट महेश बेदरे, पाटोदा. बीड येथील तेजस ग्रुपचे चेअरमन व माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट प्रकाश कवठेकर यांच्या सामाजिक, शैक्षणिक व औद्योगिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्याबद्दल त्यांना माता सावित्री फातिमा समाजभूषण पुरस्काराने गौरविण्यात आले. मुंबई येथे दिनांक 19 ऑक्टोबर 2025 रोजी पार पडलेल्या भव्य समारंभात आमदार मंगेश कुडाळकर व इतर मान्यवरांच्या हस्ते ॲडव्होकेट कवठेकर यांना हा प्रतिष्ठेचा पुरस्कार प्रदान करण्यात आला. ॲडव्होकेट कवठेकर यांनी तेजस ग्रुपच्या माध्यमातून सामाजिक बांधिलकी जपत शेकडो युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली आहे. या प्रसंगी ॲडव्होकेट प्रकाश कवठेकर म्हणाले की हा सन्मान माझ्या सहकाऱ्यांच्या आणि समाजाच्या आशीर्वादामुळे मिळालेला असून यापुढेही आम्ही अशाच प्रकारे कार्य करत राहू. या सन्मानाबद्दल ॲडव्होकेट कवठेकर यांच्यावर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी ॲडव्होकेट महेश बेदरे, पाटोदा. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.